हरभरा पीक उत्पादन वाढवण्यासाठी काय करावे आणि फुलोरा अवस्थेतील नियोजन, फवारणी व पाणी या संदर्भामध्ये आज आपण सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सखाराम राठोड STR AgriCoach YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण जे काल गहू पिकाविषयी माहिती दिलेली त्या व्हिडिओमध्ये आपण हे गव्हाविषयी शेतकऱ्यांच्या सांगण्यानुसार सविस्तर अशी व्हिडिओ माहिती दिलेली आहे. तर आज आपण जे पाहणार आहोत ते हरभरा पीक या संदर्भामध्ये पाहणार आहोत. बरेच शेतकरी बांधवांचं मला फोन आल्याच्या नंतर आणि बरेच शेतकऱ्यांसोबत भेटी झाल्याच्या नंतर शेतकरी बांधवांचं म्हणणं आलं की आपण हरभरा पिकाविषयी जर आम्हाला पाणी व्यवस्थापन आणि फ्लोरा किंवा घाटे अवस्थेमध्ये जी फवारणी आहे या संदर्भात जर आम्हाला सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली तर आमच्या फायद्याचे राहील. तर त्यांच्या आग्रहाखातीर मी हे हरभरा उत्पादन वाढीचं जे तंत्रज्ञान आहे आणि फ्लोरा अवस्थेत पाणी व्यवस्थापन आणि जे फवारणी आहे त्या संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण हे हरभरा जे पीक आहे हे महाराष्ट्रामध्ये रब्बी हंगामामध्ये सगळ्यात जास्त पेरणी केले जाणारे असे पीक आहे. तर हरभरा पिकाविषयी सविस्तर जर सांगायचं झालं तर आपल्याला जर उत्पादन वाढवण्याचं जे महत्त्वाची ज्या बाबी आहेत हे सर्वप्रथम लक्षात घेणे आहे. तर हरभरा पिकाचे उत्पादन वाढविण्यासाठी जे जे महत्त्वाच्या बाबी आहेत ते नंबर 1 म्हणजे बियाण्याची योग्य निवड तसेच रोगप्रतिकारक्षम असे बियाण्याची निवड करणे गरजेचे आहे. नंबर 2, जमिनीची मशागत आणि जमिनीमध्ये जी निवड आहे ही पण खूप महत्त्वाची आहे. नंबर 3, पेरणीची वेळ, अंतर, पेरणीची जी वेळ आहे ही योग्य वेळेवर जर पेरणी झाली आणि अंतर व्यवस्थित ठेवले तर झाडाची संख्या ही सुद्धा मेंटेन राहिल्यामुळे उत्पन्नात वाढ होते. नंबर 4, जे आपण खत व्यवस्थापन करणार आहोत तर ते खत जर आपण पेरणीच्या वेळेस आणि पेरणीच्या नंतर, आता बऱ्याच शेतकरी बांधवाकडे जिरायती आणि बागायती असे दोन्हीकडे हरभऱ्याची पेरणी केली जाते. तर अशा ठिकाणी आपण जिरायतीमध्ये पेरणीच्या वेळेला ओला असताना जे खत देतो ते त्यांना तेवढं पुरतंच काम करू शकते, पण नंतर ज्याच्याकडं पाण्याची व्यवस्था आहे, ज्याला आपण बागायती क्षेत्र असं म्हणतो, त्याच्यामध्ये खत हे जे महत्त्वाचे जे पोषण तत्वे आहेत ते पण खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर जे बियाण्याचा किंवा त्या वाणाचा जो कालावधी आहे तो सुद्धा खूप महत्त्वाचा ठरू शकतो. नंतरचा जे पाचवा मुद्दा आहे हे तण नियंत्रण. जर तण खाई धन ह्या उक्तीप्रमाणे आपण आपल्या हरभऱ्यातील प्लॉटमधील तण हे विरहित ठेवायला पाहिजे. तण नियंत्रण सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर वेळेवरच रोग नियंत्रण तसेच कीड किंवा अळीवर नियंत्रण करणे हे खूप महत्त्वाचे आहे. तर ह्या सगळ्या महत्त्वाच्या बाबी आपण सविस्तर पाहत आहोत. तर आपण जर आपल्या STRAgriCoach या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबर करा, जेणेकरून आलेले आपले नवीन नवीन जे व्हिडिओ येणार आहेत हे यांची नोटिफिकेशन सगळ्यात प्रथम आपल्याला येईल व आपण माझे व्हिडिओ सगळे पाहू शकता. त्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना सुद्धा याची माहितीची मदत मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, बेल आयकॉनवर आलवर क्लिक करा, नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला येईल. तुम्ही गव्हाविषयीचा व्हिडिओ हा तुम्ही मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये पाहू शकता, त्याची डिस्क्रिप्शनला मी लिंक देतच आहे. तर चला तर आजचा जो महत्त्वाचा विषय आहे तो आपण सुरू करूया. हरभरा फुल अवस्थेत असताना घ्यायची काळजी आणि फवारणी तसेच पाण्याचे जे व्यवस्थापन हे कशा पद्धतीने करायचं. शेतकरी बंधूंनो, 2023-24 मध्ये जो हरभरा आहे हे ह्या वर्षी पाहिजे त्या प्रमाणामध्ये सशक्त असे हरभऱ्याचे प्लॉट पाहिजे तसे असे दिसत नाहीये. याचं एकमेव कारण असे की वातावरण हे खूप क्रिटिकल आहे. क्रिटिकल म्हणजेच काय, धुकं, जे धुके आहे, दव हे सगळ्यात जास्त प्रमाणात पडत आहे. जे 27-28 मागच्या महिन्यामध्ये 27-28 तारीखमध्ये जे पाऊस झाला त्याच्यामुळे बरेच शेतकऱ्यांचा फायदा आणि काही शेतकऱ्यांचं नुकसान सुद्धा झाले. ज्यांचं उगून आले त्यांचं पाहिजे तसं उगून पेरल्याच्या नंतर उगून नाही आले, बसल्या गेलेले प्लॉट. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा याच्यामध्ये नुकसान सुद्धा झालेले आहे. तर ह्या वर्षी हरभऱ्याची जी पाहिजे तशी वाढ आणि झाड प्लॉटची कंडिशन पाहायला भेटत नाही. याचं एकमेव कारण म्हणजे हे सततचं धुई म्हणजेच दव हे पडत असल्यामुळे सकाळी 5:30-6च्या दरम्यान जर आपण पाहिलं तर धुई ही खूप जास्त प्रमाणात दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये जर त्या धुक्यामुळे आणि आपण जर सकाळी 7-7:30च्या दरम्यान शेतात जर गेलो तर एकदम पाऊस पडल्यासारखे असे कपडे सुद्धा भिजून जात आहेत आणि पायाला एकदम पाणी लागत आहेत. तर जर तेच पाणी कोणत्याही पिकावर किंवा हरभरा पिकाच्या पानावर तसंच फुलावस्थेत जर पानावर पडलं तर दुसऱ्या दिवशी 2 ते 3 दिवसाच्या नंतर ते पाणी हे बुरशीत रूपांतर होऊन पान हे करपल्यासारखं होतं, जळाल्यासारखं होतं. आपण त्याला करपा सुद्धा म्हणतो. बऱ्याच ठिकाणी फुलसुद्धा करपून जळून पडल्यासारखे दिसतात, फुलगळ सुद्धा होऊ शकते. याचं जे सकाळचं दव आहे हे पानामध्ये साचून राहिल्यामुळे किंवा पानावर पडल्यामुळे हे याच्यामध्ये बुरशी वाढ होते आणि त्या बुरशीमुळं आपलं फुलगळ तसेच करपा हा जास्त प्रमाणात येतो. तर यासाठी आपण महत्त्वाचं म्हणजे कोणते बुरशीनाशक घ्यावे, त्याच्यानंतर अळीनाशक कोणते घ्यायचे, तसंच PGR म्हणजे ज्याला आपण टॉनिक म्हणतो ते कोणते घ्यायचे, ह्या विषयावर आपण सविस्तर पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून आपल्याला हे जे तांत्रिक माहिती आहे याचा आपल्या शेतीमध्ये निश्चित फायदा होईल. शेतकरी बंधूंनो, मी माझ्या अनुभवानुसार आणि जे नवीन नवीन तंत्रज्ञान आहे त्यानुसार आपणास माहिती पोहोचवण्याचं काम करत आहे. तरी व्हिडिओला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस नक्की करा, जेणेकरून आपल्याला सगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. शेतकरी बंधूंनो, तर आपल्याला जे बुरशीनाशक घ्यायचे आहेत हे एकदम स्वस्तातले आणि कमी खर्चातले घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी तुम्हाला जे बजेट करणार आहे किंवा रिकमेंडेशन करणार आहे हे एकदम स्वस्तातले बुरशीनाशक तसंच अळीनाशक आणि टॉनिक हे स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी पुढे माहिती सांगतच आहे. तर सगळ्यात प्रथम आपण M45 किंवा साफ पावडर, तसंच आपण याच्यामध्ये रिडोमिल गोल्ड सुद्धा घेऊ शकतो आणि थायफिटोनिल 75% म्हणजेच रोको हे सुद्धा आपण हे मर किंवा जे दवमुळे बुरशी पडलेली आहे हे कंट्रोल करण्यासाठी आपण असे स्वस्तातले बुरशीनाशक घेऊ शकतो, जास्त महागडे घेण्याची गरज नाही आहे. याच्यामध्ये रोको किंवा हे असतील आपले M45 साफ पावडर, कार्बन डायझिन सुद्धा याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने एक फायद्याचे ठरलेले आहेत. याच्यामध्ये आता आपण हे नुसतं बुरशीनाशक मारून चालणार नाही, तर याच्यामध्ये आपल्याला अळीनाशकचं सुद्धा गरज आहे. कारण फुल अवस्थेत आणि घाटे अवस्थेमध्ये बऱ्याच ठिकाणी अळी आढळून येते. तर फवारणीचा जो खर्च एकदम कमी मध्ये कसा होईल आणि रिझल्ट हे चांगल्यात चांगलं येईल या हिशोबाने मी तुम्हाला हे फॉर्म्युलेशन देत आहे. आता बुरशीनाशकचं पाहिलं तर त्याच्यामध्ये आपल्याला अळीसुद्धा कंट्रोल करायची आहे. तर अळी कंट्रोल करण्यासाठी आपल्याला प्रोफेक्स सुपर किंवा क्रेझी 404 तसं हे 10 ते 12 दिवसापर्यंत काम करते. त्याच्यापेक्षाही जर चांगल्या पद्धतीचं आणि थोडं जास्त कालावधीसाठी जर रिझल्ट पाहिजे असेल, थोडं खर्च वाढून जाईल, पण त्याच्यामध्ये आपण ॲम्प्लिगो, कोराजन, बॅराझेड्स, त्याच्यानंतर हमला 505 किंवा ब्लास्ट 505 हे सुद्धा घेऊ शकतो. हे अळीसाठी झालेले आहे. तर अळी हे घाटे अवस्थेमध्ये तसंच फुल अवस्थेमध्ये जास्त प्रमाणात येते, त्यासाठी आपण ह्या पद्धतीचे हे स्प्रे घेऊ शकतो. आपण बुरशीनाशक आणि अळीनाशक घेतले. आता बरेच शेतकरी मित्रांचे असे म्हणणे आले की सर आम्हाला फळफांद्या आणि फुलाची संख्या आणि घाट्याची सुद्धा साईज वाढवण्यासाठी याच्यामध्ये काय करता येईल. तर शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला फुटवे किंवा फळफांद्या वाढवायच्या असेल तर 12-61-0 किंवा 13-40-13 हे सुद्धा आपण विद्राव्य खत फवारणीतून घेऊ शकतो याच्यामध्ये. तसंच त्याला पर्याय म्हणून आपण याच्यामध्ये टॉनिक वापरू शकतो, जसं की स्वस्तातलं टाटा बहार हे एक चांगला प्रतीचं टॉनिक आपण स्प्रेमधून घेऊ शकतो. नुसतं टाटा बहारपेक्षा बी फॅन्टॅक आहे, त्याच्यानंतर बायोविटा एक्स आहे, इसाबियन आहे, बायरचं ॲबिशन आहे, त्याच्यानंतर ॲडव्हान्सचं ॲग्रोस्ट्रॉंग आहे. हे ह्या कुठले यांच्यापैकी कुठलेही एक तुम्ही टॉनिक घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही याच्यात फुटवे तसेच घाट्याची साईज आणि फुलाची संख्या सुद्धा वाढण्यास आपल्याला मदत होते. शेतकरी मित्रांनो, हे जे तीन याचे मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगितलेले, बुरशीनाशक, अळीनाशक आणि टॉनिक्स संजीवके, हां ठीक आहे. तर याच्यामध्ये आपल्याला हरभरा पिकावर किंवा तसंच तुरी पिकावर सुद्धा यांचे पाने जे आहेत हे एकदम हे असल्यामुळे, खरबरी असल्यामुळे याच्यावर पाणी हे मोतीसारखं बनून गोळा होऊन खाली पडत असते. याच्यामुळं आपल्याला हे सिलिकॉन बेस्ड स्टिकर प्रत्येक फवारणीमध्ये कंपल्सरी ठेवायचं आहे. ते काही जास्त महागडं नसते, पण याचा खूप चांगला फायदा होतो. तर शक्यतोवर प्रत्येक फवारणीमध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकरच घ्या. आणि हे वरील जे सांगितलेले मी बुरशीनाशक त्यापैकी कुठलं एक बुरशीनाशक घ्या आणि आपल्या बजेटीनुसार अळीनाशक घ्या आणि त्याच्यामध्ये जे संजीवक किंवा टॉनिक्स आहे हे घ्या. ह्या तीनमध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर हे नक्की घ्या. मित्रांनो, बरेच शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आलं, कारण आपल्याकडे जी पद्धत आहे मराठवाडा विदर्भामध्ये मध्ये सांगा की प्रत्येक शेतकरीचं म्हणणं असतं की फुलामध्ये हरभराला फुल आल्याच्या नंतर किंवा फुल येण्याच्या आधीच पाणी द्यावे, तर अशी एक त्यांची गैरसमज झालेली आहे. तर तुम्हाला मी खास करून या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की शेतकरी बंधूंनो, हरभरा फुल अवस्थेत येण्याच्या आधी जर आपण पाणी दिलं, ठीक आहे, त्याच्या आधी जर आपण पाणी दिलं तर होते का की फुल लागण्याची जी कालावधी आहे किंवा टाइम आहे हे लांबते आणि काहीक वाढ होते, जे की अपेक्षेपेक्षा जास्त वाढ होते, वेगवेगळे फुटवे यायला लागतात. जिथे एक एक दोन दोन फुल यायला लागले त्यावेळेला जर पाणी दिलं तर फुल लागण्याला उशीर व्हायला लागते आणि उत्पन्नात सुद्धा घट होते. अशा अवस्थेमध्ये जर फुल लागायच्या आधी जर तुम्हाला याची गरज असेल, पाण्याची गरज असेल तर स्प्रिंकलरद्वारे हलका पाणी देऊ शकता तुम्ही. जास्त वेळ पाणी द्यायचं नाही, जास्त पाणी दिल्यामुळे मर सुद्धा लागते. तर अशा वेळेला तुम्ही हलका पाणी ह्या अवस्थेत देऊ शकता. पण शक्यतो हरभरा पिकाला 50% फुल लागल्याच्या नंतर त्याला पाणी द्यायला पाहिजे. आता ह्या 50% हरभऱ्याला फुल लागल्याच्या नंतर जर पाणी द्यायचं तर बरेच शेतकरी हे स्प्रिंकलरनं म्हणजेच तुषार सिंचननं पाणी देतात. तर अशा अवस्थेत त्यांचं काही प्रमाणात नुकसान सुद्धा होते, कारण ते पाणी प्रेशरनं, हाय प्रेशरनं आदळत असते त्या झाडाच्या फुलावर. तर अशा वेळेला थोडं नुकसान पण होऊ शकतं. जर आपल्याला सपाट असं भुईसपाट जर पाणी देण्याची व्यवस्था असेल आपल्याला दांडाद्वारे तर निश्चित त्याचा वापर करा. जर पर्याय नसेल तर मग शेवटी एक 5-10% या हिशोबानं नुकसान म्हणून तुम्ही स्प्रिंकलरनं सुद्धा पाणी देऊ शकता. बऱ्याच शेतकऱ्याचा हा सुद्धा प्रश्न होता की फुल अवस्थेत 50% फुल अवस्थेत असताना जर तुषार सिंचननं पाणी दिलं तर फुल गळणार नाही का? तर होय, थोडं प्रमाणात नुकसान नक्कीच होते. शक्य होईल तर आपण साध्या वाफ्याद्वारे आपण जर पाणी दिलं तर खूप चांगलं राहील. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा. तसंच व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना व नातेवाईकांना निश्चित शेअर करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओची माहिती आपल्या सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.